ते नाही सांगत मी पण माझे मला त्यांच्या एक मिनिट मी डायरेक्ट त्यांच्या कॉन्टॅक्ट मध्ये नाहीये त्या लोकांच्या जे काही येते मला खबरी इकडनं एक इकड नाही इकडनं एक खबर येते त्यांचा आकडा काही व्यवस्थित नाहीये एकच आकडा नाहीये त्यांचा मध्येच ते एकोणीस लाख म्हणणार मध्येच ते वीस लाख म्हणणार मध्येच ते आता दहा लाख म्हणणार असं त्यांचा आकडा हे माझ्या भाऊ लोकांपर्यंत निरोप येत आहे आणि ते मला मला माझ्यापर्यंत पोहचत समोरच्या लोकांनी ते त्यांचं कोण ते दाजी माझं मांडलेला भाऊ आहे विषय तो नाहीये पण हो घ्या ना काही विषय नाही नाही तर नाहीये मी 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 पाठवून देईल तुमच्याकडे पुरावे हो हो जे काही कायदेशीर असेल ते कायदेशीर चालणार काही विषय नाहीये जे पोलिस म्हणतील ते मी नेहमी सहकार्य करायला तयार आहे